हा हे नेल, हे बघ ए बी.
येऊ का?
आता कितीतरी आत येतो, पायरीहून तर आलाव की आतच आणि येऊ का आत.
आम्ही हे भाकर खायला उद्या. आज आमच्या घरी भाकर नाही.
अरे चिलगटायनो आपलं लेकरानो, आम्ही काय तुम्हाला भाकरी मागणारे दिसताव काय?
सॉरी वय सॉरी, ती लहान बाळ आहे, तिला काय कळत नाही. अय एंजल, तसं म्हणायचं असतंय का? हा अ आज आमच्या घरी भंगार बी नाही.
अरे लेकरानो, आम्ही काय भंगार गोळा करणारे दिसायलात का? तुम्ही सोनवणीच आहेत ना?
हो, आम्ही सोनवणेच आहेत.
अरे ती सखूबाई म्हणली होती तुमच्या घरी पोरगी आहे म्हणून बघाय आलात.
तुम्ही आमच्या बहिणीला बघायलाच होय. बहिणे बहिणे, ती ती काजळ घोस, काजळ काजळ बहिणे, ती लिपस्टिक घोस लिपस्टिक.
ए बाबा अगं बस, तुझी बडबड बंद करती. आधी आम्हाला मधी बोलव, चहा पाणी कर, मग तुझ्या बहिणीला काय गोळसा लावायची ती गोळसा लाव.
बरं बरं, यामध्ये लोळा आ- आपलं बसा, मी आणतो चटई तुम्हाला.
बाबा
बर बर.
तुम्हाला चहा प्यायचा आहे?
हो.
हो.
हातामध्ये जावा, पाच रुपयाला कप आहे.
नाही नाही नाही, आम्हाला नाही चहा प्यायचा.
गं बसाय, ती पोरग आहे किती बघन चहा पाण्याचं. गं बस.
ए बा, थोडस इकडं हो, चटई. अरे हे की मी हम्म.
भूर लागते बाबा लेकराला.
अ, तुम्ही कशाला धरता? वाकडे तिकडे टाकले बाळा, बस त्याच्यावर.
बघ लेकराला किती संस्कार आहेत, हात आपल्याला हात बिला लाव तिला.
अ, तुम्हाला वेगळ्या भाषेत बोलायचं का? बसा खाली.
बघ संस.
अ तिथं हा चटई.
तुमची बहीण आम्हाला म्हणते चहा प्यायचा का, आम्ही हो म्हणलं की आम्हाला म्हणते जावा हॉटेलमध्ये प्या, पाच रुपयाला कप आहे. असं कुठं असते होय? तुम्हाला काय रीतभात आहेत का नाही? का तुम्हाला असले संस्कार आहेत?
आमच्या घरी भात नाही, आमच्या घरी वरण भात आहे का नाही का दादा?
हा, माझी पिल्लू.
अरे दाद्या, ही पोरगी आपलं ही लेकर असले तेव्हा त्यांची बहीण कशी असन?
हा बहीण, ह्यालाच म्हणतात घर बसवायच्या आधी उठविलं. ग बस की बाई, हे लहान लेकर आहेत, ह्यांना काय कळतंय? आधी तर पोरी भेटणार आता आपण इथं पोरगी बघायला आलाव.
बरं लेकरांना दाद्या, बरं लेकरांना तुमच्या घरामध्ये गडी माणूस बाई कुणी नाही का?
आबा तुमच्या का डोळ्यात बिबव्याचं टिया घातलंय का? हे काय हे बाई, आणि मी गडी माणूस.
<laughs> अरे तसं नाही र, मोठे मोठे बाई माणूस म्हणलं.
हो हाय की आमच्या घरात मोठी दाटी माझी बहीण. बहिणे, ए बहिणे, बघ ना कोण आलंय.
मम्मी!
ए काय झालं रे तुम्हाला आरडायला? तुम्हाला किती सांगितलंय म्हणून असले शेजाऱ्या पाजाऱ्याचे लेकर बाळ घरात घेऊन बसत जा जाऊ नका म्हणून, तर आपल्या घरी पाहुणे येले तर.
तुमच्या घरी वा, तुमच्या घरी.
अगं ए बाई, आम्हीच पाहुणे आहेत ग.
अ, मला सखूबाई म्हणली होती गोरी पान बाई आहे, पण जाडजूड आहे म्हणून नव्हती सांगितलं.
अगं बहिणे, तुला किती वेळ सांगितलं तुझी अशी तब्येत कमी कर म्हणून. मला तर वाटतंय तुझ्या असल्या तब्येतीमुळेच माझं लग्न व्हाय नाही.
अरे गप भाड्या, पोरीच कमी आहेत का?
अगं बहिणे, पोरी कमी नाही का, तुझी ही असली तब्येत बघून लोकांना वाटतं हिनं जर आमच्या पोरीला एक गचांडी दिली तर ती चटणी चटणी होईल, म्हणून मला पोरी गिऱ्हाईक कुणी देत नाही.
अरे गप.
तुम्ही आहेत वय पाहुणे, पाया पडू द्या, पाया पडू द्या.
वा दीदी वा.
अगं वा दिद्या वा वाली आहे.
अहो आमच्या इथं हात करू करू बोलायची पद्धत नाही. शिवाजी महाराजांना अफजल खानाची कशी बोट कापली होती बोट, तसं तुमचे बोट कापले जाईल इथं. आमच्या इथे पद्धत नाही तसली वादी देवा हात करू करू बोलायची.
कापलं जाय काप.
त्या ढेलीची बोट कापतो आता मी.
अगं ये बहिणे, अगं गबस की, शेजारी सोडला नाही, पाजारी सोडला नाही, पाहुणे रावळे सोडले नाही, तर इथं लग्न जमवा आलीस, पोरगी बघ आलीस ती बघ की, काहीतरी तुला भांडणच करायची तर ही लेकर आहेत, ह्या लेकराला तरी सोड.
बरं ती जाऊ द्या पाहुण्या हो, काय घेणार तुम्ही? चहा, कॉफी, पाणी?
दीदी आम्ही कॉफी कॉफी.
दिदे मला घटबिंड्या म्हशीच्या दुधाचा चहा.
बर बर, मग पाहुण्या हो तुम्हाला पाणी आणते.
नाही नाही बाई, बस इथं, तुलाच बोलतो चार गोष्टी, बस.
अहो चार गोष्टी बोलू नका माझ्या बहिणीला, शंभर गोष्टी बोला पण बोला माझी बहीण तुम्ही दिलेला नंबर एक आहे बघा गावात.
दादा तुला दिले सांग.
काय म्हणते र, बोला येईना ना काय व्हाय ना.
अहो ती म्हणते की शेजारच्या पिवळीला रेट दिले सांग, रेट दिलेले.
आमच्या घरी लय जाते माती.
बाई भाकरी बी थापता येतात का नुसते रटेच मारा येतात.
अहो भाकरीच काय घेऊन बसला हो? मी एक एक उडव्याच्या गौऱ्या थापते, मग विचार करा मी भाकरी कशा थापत असेल.
वा रे वा, एकच नंबर.
मग हाय का दाद्या पोरगी पसंत?
हो हो, हाय हाय.
मग जमवायचं का?
हो हो, पटकन जमवा.
बोलवा मग तुमच्या आई वडिलाला.
तिचे माय बाप भाऊ बहीण मी थाव मी दहा घरचं काम करून मी तिला खाऊ पिऊ घालायचो. जेव्हा ती इतकं होती तो मी तिला लहानापासून लय मोठं बनवलंय वा. ती जेव्हा लहान होती तो मी तिला हातावर खेळायचो, हातावर.
बाबा मोठं नेमकं ते आहेस का तू आहेस?
मीच आहे मोठी. आम्हाला आई वडील नाही तर आम्ही तिघच भावंड आहेत. बघा आता आम्हाला आई वडील नाही तर तुम्हाला जर करू वाटत असलं तर माझ्यासोबत लग्न करा.
बघ दाद्या, ह्यांना आई वडील नाही तर कशाला असली पोरगी करायची या?
काय म्हणती, कशाला करायची असली पोरगी? अगं बहिणी, एडी बिडी झालीस का काय? बरं झालं की तिची आई नाही ती, माझा संसार मोडायची नाही. बातम्याला ऐकत नाहीच का? आजकालची जेवढी संसार मोडत तेवढी त्या पोरीच्या आयामुळे मोडते. तर
फाड्या, कोणची माय लेकीचा संसार मोडती रे? मला सांग, कोणची माय लेकीचा संसार मोडती? त्या मायला वाटत नाही आपले लेक नांदाय जावा? अरे कोणत्या तरी मायला वाटत का आपले लेक घरात बसावा, चार लोकांना आपल्याला नाव ठेवा, ते आपल्या लेकरं कुठे हिंडाव फिराव नाही. आणि खुशाल जर तू म्हणतोस माय संसार मोडती, अरे माय लेकीचा संसार मोडीत नसती र.
तसं नाही ग बहिणी माझं म्हणणं, तसं नव्हतं ग बहिणी मला म्हणायचं. माय माया पोटी त्या लेकीला चांगलं सांगतीया, पण ती लेक त्याचा वेगळा अर्थ काढून संसार मोडती.
खरं आहे भैया तुझं, तू लाखातली एक गोष्ट बोललात. बरं चला जाऊ द्या, आम्हाला पोरगी पसंत आहे. मग सांगा लग्नात काय काय देणार आहेत तुम्ही?
अहो तुम्ही अगोदर मागा रे, तुम्ही जी बोलता तुम्हाला आमच्याकडून आपलं माझ्याकडून दिलं जाईल.
बरं आम्ही बी लय लालची नाहीत, जे तुमच्या मनानं देणं होईल ते हुंडा द्या.
आमच्या मम्मी पप्पा नाही इथं.
आम्ही तुम्हाला कशाला हुंडा द्यावा?
बरं जाऊ द्या, हुंडा गुंडा काही देऊ नका, लग्न तुमच्याकडे ठेवा. बरं बरं राहू द्या, लग्न बी आमच्याकडेच राहू द्या.
सांगा मग किती हुंडा दिला आम्हाला?
हुंडा आम्ही कशाचा हुंडा द्यावा?
आव आमची मोठी दाटे शाने बहीण आम्ही तुम्हाला दिली, मग आम्ही आता घरात आम्ही दोघंच आहेत, मग आम्ही काय खावा? गो- आ- आपलं आपलं आम्ही काय खावा?
जाऊ दे बहिणी, पाच हजार रुपये देऊ, बारकी लेकर आहे तर उपाशी मरतील.
बरं
भीतर नाही तर दहा हजार लागतं, दहा हजार.
अहो दहा हजारानं काय होणार आहे? दहा हजार तर ऋणच आहे आमच्यावर. निदान वीस हजार रुपये तरी द्या लेकरा बाळाला.
आमची मम्मी आली तर मग ते देतो टरबूज.
काय? अरे बाळायनो आता कुठून येईल तुमची मम्मी?
रानातून.
दादी.
ए, अहो, थांबा, अहो.
आ-
有人。